नमस्कार मित्रांनो. टर्कीचा जो शूटर आहे ऑलिम्पिकमध्ये, पॅरिस 2024 ऑलिम्पिकमध्ये yusuf dikec यांनी एक सिल्वर मेडल त्यांनी एक दोन दिवसापूर्वी मिळाला त्याला. आणि तो जगभरामध्ये अतिशय सध्याचा सर्वात जास्त प्रसिद्ध व्यक्ती झालेला आहे. ते सिल्वर मेडल जिंकताना ज्या प्रकारे त्याने ते सिच्युएशन हँडल केली किंवा ज्या स्टान्समध्ये तो उभा होता शूटिंग करताना, या सगळ्या सगळ्या गोष्टी जगभरामध्ये अतिशय वेगानं फोफावल्या आणि प्रसार पावल्या. कारण त्याच्यामागे मला वाटतं 4-5 गोष्टी मला असं जाणवल्या ज्याच्यामुळे लोकांना युसूफ अतिशय आवडला, मनापासून आवडला. आणि एक वेगळा असा अप्रोच, अटमोस्ट प्रेशर सिच्युएशनमध्ये, इंटेन्स प्रेशर सिच्युएशनमध्ये पण त्या माणसाने ज्या प्रकारे स्वतःला हँडल केलं आणि प्रेझेंट केलं ते लोकांना आवडलेलं दिसतं. पण मला एक 4-5 पॉईंट मला तुम्हाला सांगायचे होते ज्याच्यामुळे युसूफ अचानक प्रसिद्धीच्या झोतात आला. गोल्ड मेडल लूज करून सुद्धा त्याला गोल्ड मेडल मिळालं नाहीये. आपण नेहमी असं म्हणतो की दुसरा नंबर कोणालाही कोण लक्षात ठेवत नाही, पण या केसमध्ये दुसरा नंबर कोणाला, सिल्वर कोणाला मिळालं हेच लक्षात राहिले, गोल्ड मेडल कोणाला मिळालं माहित नाही, मला पण नाही माहित अजून. तर हा असा हा प्रकार आहे. तर मला वाटतं आम्ही दोघेही 40च्या उलट on the wrong side of the 40s आहोत. बेसिकली 4-5 गोष्टी, 5 गोष्टी मला ज्या जाणवल्या त्या मी तुम्हाला शेअर करतो. युसूफ अचानक सिल्वर मेडल जिंकल्यानंतर सुद्धा एवढा फेमस का झाला, किंवा त्याच्यावर एवढे मीम्स आणि एवढे कॉमेंट्स आणि एवढे लाईक्स वगैरे असं का झालं? सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे तो स्वॅग दाखवला, ज्या कॅज्युअल अप्रोच दाखवला, अगदी खिशामध्ये हात टाकून, दोन्ही डोळे उघडे ठेवून, कोणतंही मॉडर्न गॅजेट लेन्स न वापरता, प्रोटेक्शन डिव्हाइस न वापरता ज्या प्रकारे त्याने तो सिल्वर मेडल मिळवला, त्यासाठी जे परफॉर्म केलं तो अतिशय महत्त्वाचा होता. आणि हे टिमेरिटी म्हणतो आपण किंवा ऑडेसिटी म्हणतो आपण, ठराविक एक प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काहीतरी करण्याची किंवा असं जो प्रकार असतो तो त्याने दाखवला, तो जगाला सगळ्यात जास्त भावला. बाकीचे तुम्ही जर मंडळी पाहिली शूटिंग करणारी, तर ते मॉडर्न गॅजेट्स आणि फोकस लेन्सेस वगैरे सगळं वापरतात, प्रोटेक्शन डिव्हाइस वगैरे आणि हेड मफलर्स वगैरे. पण त्यांनी असं काही वापरलं नाही. हातामध्ये कानामध्ये एक मफलर पिन होती, 2 पिन होत्या कानांमध्ये आणि सामान्य चष्मा, दोन्ही डोळे उघडे होते आणि बाकी काही गॅजेट्स नाही. त्याने सरळ उभा राहिला शांतपणे, डावा हात खिशामध्ये टाकला आणि सिल्वर पदक घेऊन गेला, असा प्रकार. ही गोष्ट लोकांना खूप भावली. त्यानंतर दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट आहे, प्रेशर सिच्युएशनमध्ये सुद्धा त्यांनी ज्या प्रकारे स्वतःला मॅनेज केलं ते पण अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपण जर त्याची हिस्ट्री पाहिली, लोकांना असं वाटेल की तो असाच अचानक उभा राहिला आणि त्याला गोल्ड मिळाला, सिल्वर मेडल मिळाला, असं नाही आहे. 2021 पासून तो प्रोफेशनल शूटिंग करतोय. युरोपियन चॅम्पियनशिप त्याने जिंकलेल्या आहेत. 5 वेळा ऑलिम्पिकमध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे, म्हणजे 2024 पकडून. त्याचबरोबर मिलिटरी चॅम्पियनशिप वगैरे किंवा ISSF अशा ज्या वेगवेगळ्या चॅम्पियनशिप होतात त्याच्यामध्ये पण त्यांनी गोल्ड जिंकलेले आहे. त्यामुळे जवळजवळ 23 वर्षांचा प्रोफेशनल अनुभव त्याच्या पाठीशी आहे. आणि त्यानंतर पण हे सगळं असल्यामुळेच आणि ऑलिम्पिकमध्ये 4 वेळा पार्टिसिपेट केल्यामुळे त्याला प्रेशर कसं हँडल करायचं, सिच्युएशन कशी हँडल करायची, फोकस कसा करायचा, बाकीचा जो क्राऊड नॉईज आहे तो कसा बाजूला करायचा, हे सगळं तो शिकला आहे. त्यामुळे त्या सिच्युएशनमध्ये त्यांनी स्वतःवर प्रेशर येऊ दिलं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट.
त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट ज्यामुळे लोकांना तो खूप भावतोय, ते comfortable in not following the norms. आता जर बघितलं आजूबाजूला तो गोल्ड मेडलिस्ट किंवा सिल्वर किंवा ब्रॉन्झ बाकीचे जे शूटिंगमधले आहेत ते सगळे मॉडर्न गॅजेट्स वापरतात. एक specific tool, lenses, protection mechanism, mufflers for sound noise cancellation etcetera आणि फोकससाठी परत वेगवेगळ्या मेथड्स अँड मेकॅनिझम्स. पण या युसुफने युसूफ डिकेशने यापैकी काही वापरलं नाही. फक्त साधा चष्मा होता, दोन्ही डोळे उघडे होते आणि एक हात, डावा हात खिशामध्ये होता आणि कानामध्ये फक्त मफलर्स पिन त्याने ठेवले होते. याच्या व्यतिरिक्त त्याने काही वापरलं नाही. त्या सरळ गेला तिकडे, शूट केला आणि सिल्वर मेडल घेऊन गेला. तर हे नॉर्म जे आहेत इंडस्ट्रीचे किंवा प्रोफेशनचे किंवा स्पोर्ट्सचे, ते कुठपर्यंत मानायचे आणि त्यातलं कम्फर्टेबल आपल्याला कोणतं आहे आणि कोणतं आपण नाही पाळला तरी चालतो, हे सगळं पण लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे पण तो लोकांना खूप आवडला आहे की बाकी सगळे करतात म्हणून मी पण करायचं असं काही गरज नाही आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर सेफ्टी प्रिकॉशन जर काही असेल, सेफ्टी स्वतःच्या पर्सनल किंवा पब्लिकच्या सेफ्टीसाठी, तर ती घ्यावीच लागेल ऑब्व्हियसली. आणि चौथा महत्त्वाचा part, age is on his side. तो 50 म्हणजे 50च्या रॉंग साईडला आहे, 51 वर्षाचा आहे. त्यामुळे त्याने आपल्या आयुष्यामध्ये भरपूर चढ उतार पाहिलेले आहेत, सक्सेस, रिजेक्शन, फेल्युअर्स वगैरे. 2021, 2001 पासून तो प्रोफेशनल शूटिंग करतोय, मिलिटरी बॅकग्राऊंड आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये या वयामध्ये मॅच्युरिटी येतेच ऑब्व्हियसली. पण त्याचबरोबर त्याच्या मुलीचा पण मी व्हिडिओ पाहिला. त्याचा तो म्हणतो, माझ्या सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा क्षण असतो दिवसामध्ये जो मी घरी परत जातो आणि माझ्या मुलीबरोबर खेळतो तो. त्यामुळे हा जो ॲड्रेनलिन रश वगैरे पार्ट जो आहे वयाच्या सुरुवातीला असतो तो सगळा नाहीसा झालेला आहे. त्यामुळे माणूस स्टेबल झालेला आहे, एकदम शांत झालेला आहे. आपल्या कामावर फोकस करायचं, काम करायचं, घरी जायचं, शांतपणे मुलीशी खेळायचं, असा प्रकार. त्यामुळे या वयामध्ये जी मॅच्युरिटी ती आपल्याला दिसून येते या त्याच्या कूल आणि काम स्वॅगमध्ये. त्यामुळे तो ज्या लोकांना खूप भावतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ज्याच्याकडे आपण शक्यतो लक्ष देत नाही ते म्हणजे हे सगळं करत असताना आपण स्वतःवरचा आत्मविश्वास, आपण केलेली प्रॅक्टिस, आपले स्किल सेट्स आणि आपली केपेबिलिटी या सगळ्यांवर पूर्णपणे विश्वास असल्यामुळेच तो हे सगळं करू शकला. नाऊ इमॅजिन त्याने जर असं सेम केलं असतं, काही प्रोटेक्शन गिअर वापरले नाही वगैरे वगैरे, आणि जो ज्या सिच्युएशनमध्ये त्याने आत्ता शूटिंग केली तसंच, आणि तो जर फेल झाला असता तर काय झालं असतं. पण हे सगळं असताना या जर तरच्या गोष्टी आहेत, पण एवढं सगळं असताना पण स्वतःमधला आत्मविश्वास, 20-22 वर्षाची अथक मेहनत, परिश्रम, चिकाटी, फोकस, एकाग्रता या सगळ्या गोष्टींमुळे तो सिल्वर मेडल जिंकू शकला. आपण असं नेहमी म्हणतो की दुसऱ्या नंबर क्रमांकावर कोणाला ते जग लक्षात ठेवत नाही. या केसमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेला सिल्वर मेडल मिळालेला yusuf dikec सगळ्यांच्या लक्षात राहिला आहे. या स्पर्धेमध्ये गोल्ड कोणाला मिळालं मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर माहीत नाही. त्यामुळे yusuf dikec हा सध्या जगाचा इंटरनेट सुपरस्टार झाला आहे. आणि त्याच्यापासून ज्या शिकायच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे काम, कूल, डिमिनियर, स्वॅग असेल तर थोडासा confidence, skill set, hard work, sincerity आणि स्वतःवरचा आत्मविश्वास. Thank you very much.